हिंडेनबर्गने पुन्हा एक नवा बॉम्ब टाकलेला आहे. गेल्यावेळी हिंडेनबर्गच्या अहवालामुळे अदानींच्या साम्राज्याला आर्थिक हादरे बसले होते. मात्र आता हिंडेनबर्गनं थेट सेबीवरच बॉम्ब टाकलेला आहे. पाहूयात याच संदर्भातला हा खास रिपोर्ट. अदानी समूहावर आर्थिक अनियमिततेचा आरोप केलेल्या हिंडेनबर्गनं आता थेट सेबीच्या प्रमुखांवर गंभीर आरोप केलेत. Security Exchange Board of India अर्थात सेबीच्या प्रमुख madhabi puri buch आणि त्यांचे पती धवल बुच यांच्यावर हिंडेनबर्गने आरोप केले. सेबीच्या प्रमुख madhabi puri buch आणि त्यांचे पती धवल बुच यांचं अदानी ग्रुपसोबत कनेक्शन आहे. अदानींच्या मनी सिफनिंग स्कॅन्डलमध्ये वापरल्या गेलेल्या ऑफशोअर फंडात madhabi puri buch यांचा हिस्सा आहे. ज्या देशात कमी कर लागतो अशा देशातल्या कंपनीमधून सेबीच्या प्रमुखांची कंपनी अदानी ग्रुपचे शेअर विकत घेत होती. सेबीच्या प्रमुखांची कंपनी या माध्यमातून लाखो करोडो रुपयांचा फायदा वसूल करत होती. सेबीच्या प्रमुख madhabi puri buch यांनी अदानी समूहाशी संबंध असलेल्या ऑफशोअर फंडात गुंतवणूक केली होती. त्यामुळेच 2023 मध्ये हिंडेनबर्गनं अदानी समूहावर प्रकाशित केलेल्या अहवालावर सेबीनं कारवाई केली नाही आणि अदानींना निर्दोष ठरवल्याचा आरोप हिंडेनबर्गने केलाय. सेबीने मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. हिंडेनबर्गनं केलेले सर्व आरोप निराधार आणि तथ्यहीन आहेत. आर्थिक कागदपत्रांचा खुलासा करण्यास आम्हाला कोणताही संकोच नाहीये. हिंडेनबर्ग रिसर्च विरोधात सेबीने कारवाई केलेली आहे, त्यामुळे आमचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला जातोय. अदानी ग्रुपनंही आपल्या बाजूने या संपूर्ण आरोपांवर स्पष्टीकरण दिलंय. हिंडेनबर्गचा अहवाल म्हणजे अफवा आहेत. हा अहवाल म्हणजे तथ्य आणि कायद्याचं पूर्णपणे केलेलं उल्लंघन आहे. हे आरोप म्हणजे बिनबुडाच्या दाव्यांचा पुनर्वापर आहे. सुप्रीम कोर्टानं जानेवारी 2024 मध्येच हे आरोप फेटाळले. अहवालात ज्यांचं नाव घेण्यात आलंय त्यांच्याशी अदानी ग्रुपचा कोणताही संबंध नाही. भारताची अर्थव्यवस्था ज्या वेगानं वाढतीये ते पाहून इतर देश चिंतेत आहेत. त्यामुळे असे अहवाल आणून भारताच्या अर्थव्यवस्थेला धक्का पोहोचवला जात असल्याचा आरोपही केला जातोय. कारण अशा अहवालांनंतर शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी सामान्य लोक घाबरतात. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन हिंडेनबर्ग अहवालातल्या आरोपांची चौकशी करणार का? पंतप्रधान कार्यालय हिंडेनबर्गच्या अहवालावर कारवाई करणार का? आणि हिंडेनबर्गच्या अहवालानंतर सेबीच्या प्रमुखांना हटवलं जाणार का? असे अनेक प्रश्न आता गुंतवणूकदार विचारतायत. शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांनी या प्रकरणामध्ये केंद्रानं सत्य परिस्थिती समोर आणावी अशी मागणी केली आहे. आता सर्वांचं लक्ष आहे ते सोमवारी होणाऱ्या शेअर बाजारातल्या व्यवहारांवर. शेअर बाजार तज्ज्ञांच्या मते गेल्यावेळी जसा शेअर बाजार पडला तसा परिणाम होणार नाही. हिंडेनबर्गच्या अहवालाचा थोडाफार परिणाम दिसेल, मात्र मोठा फरक पडणार नाही.
अल्पावधीसाठी शेअर बाजारावर परिणाम दिसेल, मात्र मोठी घसरण होण्याची शक्यता फार कमी आहे. हिंडेनबर्गने फक्त आरोप केलेत, ते अजून सिद्ध झालेले नाहीयेत. त्यामुळे बाजारात शेअर विक्रीची शक्यता कमी आहे. मात्र बाजाराचा मूड पाहूनच गुंतवणूक करण्याचा सल्ला शेअर बाजारातल्या तज्ज्ञांनी दिलाय. सोमवारी शेअर बाजारात घसरण झाली तर गुंतवणूकदारांना चांगली संधी मिळेल आणि त्यांना चांगला नफा मिळू शकेल, असाही काही विश्लेषकांचा अंदाज आहे. हिंडेनबर्गच्या अहवालावर आता शेअर बाजार कसा रिॲक्ट होतो हे सोमवारीच कळू शकेल. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 taas.